जे आहे या ट्रस्टच्या माध्यमातून तुकाई मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी नियोजित असं काय आपलं प्लॅनिंग आहे की हे हे आपल्याला करायचं आहे अजून?
या ठिकाणी प्लॅनिंग म्हणलं जातं. प्लॅनिंग म्हणजे असं का या ठिकाणी मंदिरापासून तर रस्त्यापर्यंत पालखी नेण्यासाठी शेळके मानकरी परिवाराच्या त्या वाड्यापर्यंत रस्त्याचं नियोजन आहे. त्यानंतर या ठिकाणी गोरगरीब लोकांची लग्न या ठिकाणी देवीच्या माध्यमातून, देवस्थानच्या कार्यालयाच्या माध्यमातून होत असतात. त्या ठिकाणी किचन हॉल खरोखर बांधण्याचं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे खालच्या साईडला पेव्हिंग ब्लॉक ते बसवण्याचे गरजेचं आहे. या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही RO प्लॅन्टची सुविधा, शुद्ध पाण्याची सुविधा देखील या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून केलेली आहे.
जसं की आता काळभैरवनाथ मंदिर आहे जातेगावचं, असे अनेक मंदिर आहेत का तिथं एक वार ठरलेला असतो आणि महाप्रसादाचं काहीतरी नियोजन असतं. भविष्यात असं वाटतं की तसं हे आपल्या मंदिरामध्ये व्हावं किंवा करायला पाहिजे?
या ठिकाणी नवरात्र झाल्यानंतर आमचं सुद्धा या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून प्लॅनिंग आहे. आपल्या देवीचा वार मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी या ठिकाणी आम्ही प्रत्येक वर्षी प्रत्येक मंगळवारी प्रसादाचा नियोजनाचा कार्यक्रम हाती घेणार आहे.
तर असे होते हे ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र शेळके, त्याचबरोबर मानकरी आहेत. माझा एक प्रश्न असा राहिला, जे होम हवन चालतं नवरात्रीमध्ये.